विविध पक्षातील नेत्यांचा भाजपामध्ये प्रवेश होत असताना त्या सर्वांना सन्मानाने पक्षात सामावून घेण्याची जबाबदारी अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी उत्तमरित्या पार पाडली आहे, असे गौरवोद्गार पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काढले. यावेळी त्यांनी सांगितले की पक्षविस्ताराच्या कामात सचिनदादांनी दाखवलेली समन्वयाची आणि संघटनात्मक कुशलतेची दखल घ्यावी लागेल. विविध पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक सामील करून घेत पक्षशक्ती वाढवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. यासाठी सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे मनपूर्वक आभार मानावे लागतील, असेही ते म्हणाले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याणशेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्याला मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो.